नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MDM पोर्टलवरील ऑनलाईन जनरेट झालेले बिल कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील Google Chrome browser open करायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे education.maharashtra.gov.in असे टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. आता या ठिकाणी सुरुवातीलाच ही वेबसाईट दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बरेच टॅब दिसतील, त्यापैकी MDM या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो या ठिकाणी टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसेल, त्यावर टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेचं डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. यापैकी बिल डिटेल्स या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला बिल डिटेल्स हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये 2016-17 पासून ते 2024-25 वर्षापर्यंत बिल आपल्याला जनरेट करता येतात. तर या ठिकाणी आपण सन 2024-25 निवडणार आहोत आणि खाली आपल्याला महिना सिलेक्ट करायचा आहे. ज्या महिन्याचे बिल आपल्याला डाउनलोड करायचे आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. वर्ष आणि महिना सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी बिल जनरेट झालेले आहे. आता याचे आपल्याला जर प्रिंट करायचे असेल तर या ठिकाणी प्रिंटचं ऑप्शन आहे. आपल्याकडे जर प्रिंटर नसेल तर आपण या ठिकाणी डाउनलोडसुद्धा या ठिकाणी करून डाउनलोड करू शकतो आणि आपल्या कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे MDM पोर्टलद्वारे ऑनलाईन जनरेट झालेले बिल आपण या ठिकाणी काढू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.